केरळमधील वायनाड येथे मुसळधार पावसात भूस्खलन झाले आहे. या भूस्खलनामुळे अनेक घरे जीव ढिगाऱ्याखाली गाडले गेले. अनेक लोकांचा मृत्यू झाला तर काही लोक जखमी झाले आहेत आणि या घटनेनं सगळीकडे हाहाकार माजलेला आहे. या सगळ्यात वायनाडमधून समोर येणारा व्हिडिओ सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणत आहे. या व्हिडिओमध्ये एक कुत्रा त्याच्या मालकाला सहा दिवसांनी भेटताना दिसतोय. हा कुत्रा एवढ्या दिवसानंतर पहिल्यांदा मालकाला पाहतो तेव्हाचा क्षण पाहून तुम्हीही भावूक व्हाल. व्हायरल व्हिडिओमध्ये एक कुत्रा रस्त्यावर उभा असलेला दिसत आहे. तो सगळीकडे पाहत आहे, जणू तो आपल्या मालकाला शोधत आहे. तिथे एक महिलाही सुद्धा उभी आहे जी कुत्र्याची मालकीण आहे. सुरुवातीला त्या कुत्रा त्या व्यक्तीला ओळखत नाही, मात्र जेव्हा त्याला कळतं की हा आपला मालक आहे त्यावेळी तो मालकाच्या अंगावर उड्या मारतो, त्याला मिठी मारतो. आपण पाहूयात तो व्हिडिओ.